नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आपण SRPFचे पेपर पाहणार आहोत 4 ऑगस्ट रोजी झालेले. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण SRPF गट क्रमांक 9चा अमरावतीचा पेपर पाहणार आहोत. कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते. त्या अगोदर मित्रांनो, आत्तापर्यंत झालेले सर्व पोलीस भरतीचे प्रश्न आपण घेतलेले आहेत आणि त्यासाठी आपण एक स्पेशल प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे. ज्यांनी कोणी अजून प्रश्नपत्रिका पाहिले नसतील तर पाहून घ्या. तुम्हाला परीक्षेमध्ये मित्रांनो याचा भरपूर फायदा होणार आहे, कारण बरेचसे प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट होत आहेत आणि तुम्हाला याची PDF सुद्धा मिळणार आहे. तर त्याची माहिती मी तुम्हाला नंतर देते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आजचे प्रश्न पाहूयात. चला तर मग पहिला प्रश्न आहे, नीती आयोगाचे सध्याचे CEO म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? तर नीती आयोगाचे सध्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत BVR Subramaniam. पुढचा प्रश्न पहा, प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 9 जानेवारी हा दिवस आहे प्रवासी भारतीय दिवस. 15व्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने नुकतेच दिलेले फलोत्पादन 2024मध्ये कोणत्या राज्याला सर्वोत्तम क्रमांक मिळाला? तर नागालँड या राज्याला मिळाला आहे सर्वोत्तम क्रमांक. पुढचा प्रश्न, खेळाडू सुश्री मनु भाकर कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ही नेमबाजी या खेळाशी संबंधित आहे. जगातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कुठे आहे? तर हे आहे न्यूयॉर्कला, USAमध्ये. कांझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर आसाम राज्यामध्ये आहे कांझीरंगा राष्ट्रीय उद्यान. 2024चा विम्बल्डन टेनिस पुरुष एकेरी चॅम्पियनशिपचा विजेता कोण आहे? तर कार्लोस अल्कराज आहे. पुढचा प्रश्न पहा, जगातील सर्वोच्च वेधशाळा आटाकामा वेधशाळा नुकतेच उद्घाटन करण्यात आलेली वेधशाळा कोणत्या देशात आहे? तर ही चिली या देशामध्ये आहे. नीळ क्रांती मुख्यत्वे कोणत्या उत्पादनाचे उत्पादन वाढवण्यावर लक्ष केंद्रित करते? तर नीळ क्रांती आहे मासे उत्पादनाशी संबंधित. भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर DY Chandrachud हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे सरन्यायाधीश. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पोलीस भरतीचे 7 जुलै ते 4 ऑगस्टपर्यंतचे सर्व क्वेश्चन पेपर पाहिजे असतील, चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानचे त्यामध्ये प्रश्न असणार आहेत आन्सरसहित, तर ज्यांना कोणाला ही PDF पाहिजे असेल त्यांनी घेऊन टाका. QR कोडवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला याची PDF लगेच पाठवली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका, कारण परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होत आहेत आणि तुम्हाला या PDFचा भरपूर फायदा होणार आहे मित्रांनो परीक्षेमध्ये. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात.
तरंग शक्ती 2024 आंतरराष्ट्रीय हवाई सराव कोणत्या देशाने आयोजित केला आहे? तर हा आपल्या भारत देशाने आयोजित केलेला आहे तरंग शक्ती 2024. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच निधन झालेले अंशुमन गायकवाड कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर हे क्रिकेट या खेळाशी संबंधित होते. इंद्रावती नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर ही गोदावरी नदीची उपनदी आहे. भारताच्या स्वतंत्र संग्रामात कोणत्या चळवळीची सुरुवात दांडी यात्रेने झाली? तर सविनय कायदेभंग चळवळ. तर या चळवळीची सुरुवात झाली आहे दांडी यात्रेने. सायबर विश्वात WWW म्हणजे काय? तर वर्ल्ड वाईड वेब हा याचा फुल फॉर्म होतो. चला पुढचा प्रश्न पहा. संगणकाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर चार्ल्स बॅबेज यांची ओळख आहे संगणकाचे जनक म्हणून. नेताजी सुभाष राष्ट्रीय क्रीडा संस्था कुठे आहे? तर हे आहे पटियाला या ठिकाणी. मिझोराम राज्याची राजधानी कोणती आहे? तर आयझॉल ही आहे मिझोराम राज्याची राजधानी. कान्हेरी लेणी कोणत्या ठिकाणी आहे? तर ही आहे मुंबईला. कान्हेरी लेणी आहे मुंबईला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण SRPF गट क्रमांक 18चा काटोल नागपूरचा पेपर पाहूयात पोलीस भरतीचा. तर पहा, महाराष्ट्राचे सध्याचे राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर UPS Madan आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 8 मार्च या दिवशी आपण आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा करतो. ऑलिम्पिक 2024चे आयोजन कोण करत आहे? तर कोणत्या ठिकाणी होत आहे हे? तर पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी होत आहे. चला पुढचा प्रश्न पहा. 15व्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने नुकताच दिला जाणाऱ्या सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला? तर हा आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळाला आहे. तर मित्रांनो, याआधी सुद्धा प्रश्न आलेला आहे यावरती, कशा बाबतीत आला होता तो? तर फलोत्पादन याच्या बाबतीत होता आणि जो की नागालँड राज्याला मिळाला आहे. आणि सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार हा आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळाला आहे, लक्षात ठेवा. क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर राजस्थान राज्य आहे क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य आपल्या भारतातील. नेक्स्ट क्वेश्चन आहे, टेलिफोनचा शोधकर्ता कोण आहे? तर अलेक्झांडर ग्रॅहम बेल हे आहेत टेलिफोनचे शोधकर्ता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर जानेवारी ते जुलैपर्यंतचे सर्व करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. QR कोडवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. या PDFमध्ये तुम्हाला आत्तापर्यंत झालेले सर्व महत्त्वाचे प्रश्न जे की आपण आपल्या चॅनलवरती घेतलेले आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की त्यांना ही PDF हवी आहे जे की आपण आपल्या चॅनलवरती प्रश्न घेतलेले आहेत, तर ते सर्व महत्त्वाचे प्रश्न आणि त्याचबरोबर बरंच काही आपण जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आपण त्या PDFमध्ये घेतलेलं आहे. तर ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी पेमेंट करून स्क्रीनशॉट त्या नंबरला पाठवायचा आहे, तुम्हाला लगेच त्याची PDF पाठवली जाईल.
चला, पुढचा प्रश्न आहे, सत्याचे प्रयोग अथवा आत्मकथा हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर महात्मा गांधी यांनी लिहिले आहे. रणथंबोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर हे राजस्थान राज्यामध्ये आहे. भारतीय संख्याशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर प्रोफेसर प्रशांत चंद्र महालनोबिस यांना ओळखले जाते भारतीय संख्याशास्त्राचे जनक म्हणून. सूर्यमालेतील कोणता ग्रह मॉर्निंग स्टार म्हणून ओळखला जातो? तर शुक्र हा ग्रह ओळखला जातो मॉर्निंग स्टार म्हणून. कोणते भारतीय शहर गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? तर जयपूर शहराची ओळख आहे पिंक सिटी म्हणून, त्यालाच आपण गुलाबी शहर म्हणून ओळखतो. अश्विनी पोनप्पा ज्याने नुकतीच निवृत्ती जाहीर केली ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर अश्विनी पोनप्पा ही खेळाडू बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. भीमा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर कृष्णा नदीची उपनदी आहे भीमा नदी. स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात हरिजन या वृत्तपत्राचे संपादक कोण आहेत? तर महात्मा गांधी होते. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली आहे आर्य समाजाची स्थापना. मणिपूर राज्याची राजधानी कोणती आहे? तर इम्फाळ आहे. भारतीय क्रीडा प्राधिकरणाचे मुख्यालय कोठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. एलोरा लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे एलोरा लेणी. महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य काय आहे? तर सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे आहे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य. आता आपण SRPF गट क्रमांक 10चा सोलापूरचा पेपर पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, निशांत देव कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर हे बॉक्सिंग या खेळाशी संबंधित आहेत Nishant Dev. Next question, Reserve Bank of इंडियाचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास आहेत. UPSCचे सध्याचे चेअरमॅन कोण आहेत? तर प्रीती सुदान आहेत. इस्रो या संस्थेचे सध्याचे चेअरमॅन कोण आहेत? तर एस सोमनाथ आहेत. हरियाणा या राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर नायाब सिंग सैनी हे आहेत हरियाणा राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री. कुनो नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? तर हे आहे मध्य प्रदेश राज्यामध्ये. मित्रांनो, हे सर्व प्रश्न परीक्षेत रिपीट झालेले आहेत. आपण पोलीस भरतीची जी PDF बनवलेली आहे, ज्यांनी कोणी ती PDF घेतली असेल आणि त्यांनी सोलापूरचा पेपर दिला असेल तर त्यांना आउट ऑफ मार्क मिळाले असतील, कारण सर्व प्रश्न रिपीट झालेले आहेत मित्रांनो. तर अजून कोणाचे पेपर झाले नसतील तर त्यांनी ती PDF घ्या, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होणार आहे मित्रांनो. चला, पुढचा प्रश्न पहा.
सत्या नडेला हे कोणत्या कंपनीशी संबंधित आहेत? तर हे मायक्रोसॉफ्ट या कंपनीशी संबंधित आहेत सत्या नडेला. नेक्स्ट क्वेश्चन, सेबी म्हणजेच काय? तर Security Exchange Board of India. तर याचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? तर माधवी पुरी बुच हे आहेत. मॅग्नस कार्लसन हे नाव कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर बुद्धिबळ या क्षेत्राशी संबंधित आहेत मॅग्नस कार्लसन. ऊर्जा सापेक्षता सिद्धांत कोणी मांडला? तर आईन्स्टाईन यांनी मांडला आहे. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर CP Radhakrishnan आहेत. दीक्षाभूमी हे स्थळ कोणत्या शहरामध्ये आहे? तर नागपूर या शहरात आहे दीक्षाभूमी. अमरावती ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर महात्मा फुले आहेत. जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 7 एप्रिल हा दिवस आहे जागतिक आरोग्य दिन. भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार आहेत. 2023मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप कोणत्या राज्याने आयोजित केला होता? तर हा ओरिसा राज्याने आयोजित केलेला होता 2023मध्ये. 2023मध्ये G20 शिखर परिषदेचे घोषवाक्य काय आहे? 2023 G20 शिखर परिषदेचे घोषवाक्य होते वसुधैव कुटुंबकम. कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर जॉन मॅककार्थी यांना ओळखले जाते. भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हणतात? तर विक्रम साराभाई यांना म्हटलं जातं. वायनाड जिल्हा हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे आहे केरळ राज्यामध्ये. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कुठे आहे? तर हे पुणे जिल्ह्यात आहे. नागपूर येथील निरी ही संस्था प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रात काम करते? तर ही पर्यावरण क्षेत्राशी संबंधित आहे निरी ही संस्था. सध्याचे अमेरिकेचे राष्ट्रपती कोण आहेत? तर जो बायडेन हे आहेत सध्याचे अमेरिकेचे राष्ट्रपती. आता आपण SRPF गट क्रमांक 15चा गोंदियाचा पेपर पाहूयात 4 ऑगस्टचा. तर पहा कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते. तर भारतामध्ये नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी केव्हापासून सुरू करण्यात आली? तर ही 1 जुलै 2024पासून सुरू झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर CP Radhakrishnan आहेत.
महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक सन 2024मध्ये सर्वाधिक 71.88% मतदान कोणत्या मतदारसंघात झाले? तर महाराष्ट्रामध्ये 2024मध्ये सर्वात जास्त मतदान हे गडचिरोली चिमूर या मतदारसंघात झाले आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. न्यायमूर्ती DY Chandrachud हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? तर ते 50वे सरन्यायाधीश आहेत. सन 2024 साली पाकिस्तानच्या राष्ट्रीय संसदेसाठी झालेल्या निवडणुकीमधून कोणाची पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर शाहबाज शरीफ यांची निवड झालेली आहे पाकिस्तानच्या पंतप्रधानपदी. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिला AI आधारित चित्रपट कोणता आहे? तर इराह हा चित्रपट आहे, AI आधारित चित्रपट. सन 2024च्या प्रजासत्ताक दिनास प्रमुख पाहुणे म्हणून फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष हजर होते, तर त्यांचे नाव काय आहे? तर इमॅन्युएल मॅक्रॉन हे नाव आहे त्यांचे. तर हे आपल्या 2024च्या प्रजासत्ताक दिनास प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला या आहेत. अयोध्या येथील राम मंदिरामध्ये रामललाच्या मूर्तीचे शिल्पकार कोण आहेत? तर अरुण योगीराज हे आहेत. देशातील सर्वात लांब सागरी सेतू अटल बिहारी वाजपेयी शिवडी नावाशेवा अटल सेतू या सागरी सेतूची एकूण लांबी किती आहे? तर 21.80 किमी आहे. विम्बल्डन हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहे विम्बल्डन. पुढचा प्रश्न, भारताच्या चंद्रयान 3 या मोहिमेच्या विक्रम लँडर उतरलेल्या ठिकाणास कोणते नाव देण्यात आले? तर त्या ठिकाणाला आता शिवशक्ती हे नाव देण्यात आले आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये कोणते अभयारण्य आहे? तर नागझिरा हे अभयारण्य आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न पहा, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर उपराष्ट्रपती असतात. पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? तर गटविकास अधिकारी असतात. ब्राह्मो समाजाचे संस्थापक कोण आहेत? तर राजा राममोहन रॉय हे आहेत ब्राह्मो समाजाचे संस्थापक. तैनाती फौजेची स्थापना कोणी केली? तर लॉर्ड वेलस्ली यांनी केलेली आहे तैनाती फौजेची स्थापना. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? तर गोंदिया जिल्ह्याची ओळख आहे तलावांचा जिल्हा म्हणून.
उत्तर गोलार्धातील वर्षाचा सर्वात मोठा दिवस कोणता आहे? तर 21 जून हा दिवस आहे सर्वात मोठा दिवस. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं आहे की 21 जून हा दिवस आपण कोणता दिवस म्हणून साजरा करतो ते कमेंटमध्ये सांगा. चला पुढचा प्रश्न आहे, 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अरविंद पनगरिया यांची नियुक्ती झालेली आहे 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी. जागतिक ग्राहक हक्क दिन कधी असतो? तर 15 मार्च हा दिवस आहे जागतिक ग्राहक हक्क दिन. पुढचा प्रश्न पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 2000 रुपयाच्या चलनी नोटा चलनातून काढून टाकण्याची घोषणा कधी केली? तर 19 मे 2023ला केली आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे आहेत आजचे महत्त्वाचे प्रश्न परीक्षेत विचारलेले. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि ज्यांना कोणाला पोलीस भरतीच्या क्वेश्चन पेपरची PDF हवी असेल तर ते घेऊ शकतात. पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुम्हाला लगेच त्याची PDF पाठवली जाईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.